आपल्या सगळ्यांच्या आयुष्यात एक अम, एक मूलभूत असमाधान असतं की नाही? एक प्रकारची हुरहुर की काहीतरी अपूर्ण आहे. बौद्ध तत्वज्ञान म्हणतं की याचं उत्तर तीन कुलुपांच्या मागे दडलंय. आज आपल्याकडे जो लेख आहे त्याच्या मदतीने आपण त्रिलक्षण नावाच्या समजा तीन किल्ल्या वापरून ही कुलुपं उघडणार आहोत आणि बघूया आत काय दडलंय.
अगदी बरोबर. आणि ही केवळ कोणती तरी गूढ तात्विक चर्चा नाहीये, हे आपल्या रोजच्या जगण्याचं म्हणजे त्याचं विश्लेषण आहे. ही तीन कुलुपं किंवा तीन लक्षणं म्हणजे अनिच्छा म्हणजे अनित्यता, दुःखा म्हणजे असमाधान आणि अनात्मा अहंकाराचा अभाव. आपण एक एक करून या किल्ल्या फिरवून बघूया आणि आपल्या अनुभवांचे दरवाजे उघडतात का ते पाहूया.
उत्तम, चला तर मग. पहिली किल्ली अनिच्छा. याचा शब्दशः अर्थ आहे काहीही कायमस्वरूपी नाही. हे ऐकायला तर खूप सोपं वाटतं. सूर्य उगवतो, मावळतो, गोष्टी बदलतात, पण यात इतकं खोलवर शिरण्यासारखं काय आहे?
हेच तर आपण याकडे एक साधं निरीक्षण म्हणून पाहतो, पण एका वैश्विक नियमाप्रमाणे नाही बघत. आपल्या स्रोतामधलं फुलाचं उदाहरण घेऊया. सकाळी टवटवीत दिसणारं फूल संध्याकाळपर्यंत कोमेजून जातं. आपण हे पाहतो, पण त्या क्षणी आपल्या डोक्यात हा विचार येतो का की अरे, माझ्या आयुष्यातली प्रत्येक गोष्ट, प्रत्येक नातं, प्रत्येक विचार अगदी या फुलासारखाच आहे?
म्हणजे आपण बदलाला गृहीत धरतो, पण तो स्वतःवर लागू करत नाही. आपण ऋतूंच्या बदलाकडे पाहिलं तरी हेच दिसतं. उन्हाळ्यानंतर पावसाळा येणार हे आपल्याला माहिती आहे. आपण कधीच अशी अपेक्षा करत नाही की हा उन्हाळा आयुष्यभर टिकेल. मग आपण आपल्या भावना, आपली परिस्थिती किंवा आपली ओळख ती कायम टिकेल अशी अपेक्षा का करतो?
नेमका हाच मुद्दा आहे. आणि ही अनित्यता फक्त बाहेरच्या जगात नाही, ती आपल्या आतमध्ये आहे, अगदी आपल्या शरीरातही. हे समजून घेणं खूपच रंजक आहे. तुम्ही आज आरशात पाहता, उद्या पाहता, तुम्हाला वाटतं तोच चेहरा आहे. पण विज्ञानाच्या दृष्टिकोनातून पाहिलं तर आपल्या शरीरातल्या अब्जावधी पेशी रोज मरत आहेत आणि नवीन तयार होत आहेत. काही वर्षांतर आपलं शरीर जवळपास पूर्णपणे नवीन झालेलं असतं.
पण एक मिनिट, हे जरा जास्तच होते असं नाही वाटत? म्हणजे ठीक आहे, पेशी बदलतात, पण माझा स्वभाव, माझ्या आठवणी, माझं व्यक्तिमत्व ते तर बऱ्यापैकी स्थिर आहे. त्याला मी म्हणायला काय हरकत आहे?
तुमचा प्रश्न अगदी योग्य आहे आणि इथेच एक सूक्ष्म फरक आहे. तुमचं व्यक्तिमत्व स्थिर नाही, ते सातत्यपूर्ण आहे. नदीच्या प्रवाहासारखं. नदी तीच वाटते, पण तिच्यातलं पाणी प्रत्येक क्षणी नवीन असतं. तसंच तुमच्या आठवणी, तुमचा स्वभाव हा एका प्रक्रियेचा भाग आहे. तो काही दगडावर कोरलेली मूर्ती नाही. काल जो विचार तुम्हाला योग्य वाटत होता तो आज चुकीचा वाटू शकतो. पाच वर्षांपूर्वीचा तुम्ही आणि आजचा तुम्ही या जमीन अस्मानाचा फरक असू शकतो. अनिच्छा म्हणजे ही प्रक्रिया स्वीकारणं.
ठीक आहे, ठीक आहे. म्हणजे सगळं काही सतत बदलतंय, एक मोठा वाहता प्रवाह आहे. पण मग त्याने काय फरक पडतो? So what? या बदलामुळे आपल्याला भावनिक पातळीवर इतका त्रास का होतो?
मला वाटते इथेच दुसरी किल्ली कामी येईल, नाही का? दुःखा.
अगदी. अनिच्छा हे जर वास्तव असेल तर दुःखा हा त्या वास्तवाला अ, चुकीच्या प्रतिसादाचा परिणाम आहे. लेखात दुःख या शब्दाचा अर्थ फक्त वेदना किंवा दुःख असा दिलेला नाही, तर असमाधान, अपूर्णता, एक प्रकारची बेचैनी असा दिला आहे.
आणि हे असमाधान तेव्हा निर्माण होतं जेव्हा आपण या वाहत्या नदीत एक धरण बांधायचा प्रयत्न करतो, म्हणजे बदलणाऱ्या गोष्टींना पकडून ठेवण्याचा प्रयत्न करतो. बरोबर?
एकदम बरोबर. दुःख म्हणजे बदलाला दिलेला भावनिक विरोध. हे समजून घेण्यासाठी लेखातली उदाहरणं खूपच समर्पक आहेत. पहिलं म्हणजे वियोग. जेव्हा आपली एखादी प्रिय व्यक्ती आपल्याला सोडून जाते तेव्हा आपल्याला प्रचंड दुःख होतं, कारण आपण त्या नात्याला कायमस्वरूपी मानलेलं असतं. आपण त्या नात्याच्या अनित्यतेचा स्वीकारच केलेला नसतो.
हो, आणि वियोग म्हणजे फक्त मृत्यू नाही. मित्र दूर जातात, नोकरी बदलते, नाती नाती बदलतात. प्रत्येक वेळी जेव्हा आपल्याला आवडणारी गोष्ट आपल्यापासून दूर जाते तेव्हा एक प्रकारची खिन्नता येतेच, कारण आपल्याला ती स्थिर स्थिती हवी असते.
बरोबर. आता दुसरं उदाहरण घ्या, अपेक्षाभंग. म्हणजे आपल्याला हवी असलेली गोष्ट न मिळणं. इथेही मूळ कारण तेच आहे. आपण भविष्याबद्दल एक स्थिर चित्र मनात तयार करतो. माझं प्रमोशन व्हायलाच हवं, माझी सुट्टी छान जायलाच हवी. पण जग तर अनिच्छाच्या नियमाप्रमाणे चालतं, आपल्या अपेक्षेनुसार नाही. जेव्हा वास्तव आणि आपली अपेक्षा यात अंतर पडतं तेव्हा दुःख निर्माण होतं.
अच्छा, म्हणजे दुःख हे बाहेरच्या घटनेत नाही तर माझ्या अपेक्षेत आणि वास्तवातल्या अंतरात आहे. <laughs> हे हे खूपच वेगळा दृष्टिकोन आहे. म्हणजे समजा मी ट्रॅफिकमध्ये अडकलो तर त्रास ट्रॅफिकचा नाहीये, त्रास या गोष्टीचा आहे की मी वेळेवर पोचायलाच हवं होतं, ही माझी अपेक्षा पूर्ण होत नाहीये.
अगदी. तुम्ही मूळ मुद्दा पकडला. आणि तिसरं उदाहरण तर याहूनही सूक्ष्म आहे, सुखाचा अंत. हे तर आपण सगळेच अनुभवतो. एखादी छान पार्टी संपते, एखादी सुंदर ट्रिप संपते आणि घरी परतायची वेळ येते तेव्हा मनात जी एक पोकळी निर्माण होते ती आपण त्या सुखाच्या क्षणाला चिकटून राहण्याचा प्रयत्न करतो.
खरे, आपल्याला वाटतं की तो क्षण कायम राहावा, पण सुखसुद्धा अनिच्छाच्या नियमाला अपवाद नाही. ते येतं आणि जातं. आणि जेव्हा आपण हे स्वीकारत नाही तेव्हा सुखाचा अंतसुद्धा दुःखदायक वाटतो.
हे सुखाच्या अंताचं दुःख मला मागच्या वर्षी एका ट्रेकनंतर खूप जाणवलं होतं. तो डोंगर, ती शांतता इतकी आवडली होती की घरी परतल्यावर दोन दिवस मनच लागेना. मला तो क्षण पकडून ठेवायचा होता, पण तो निसटून गेला होता. मी त्या क्षणाच्या अनित्यतेशी भांडत होते. तेच आहे दुःख. थोडक्यात, समस्या बदलामध्ये नाही, तर बदलाला विरोध करण्यामध्ये आहे.
ठीक आहे, हे आता स्पष्ट होतंय. बदल म्हणजे अनिच्छा, स्वीकारला नाही की दुःख म्हणजे दुःख होतं.
पण मग प्रश्न येतो की हा बदल स्वीकारायला इतकं कठीण का जातं? आपण का प्रत्येक गोष्टीला चिकटून राहतो? कदाचित याचं उत्तर तिसऱ्या आणि सर्वात आव्हानात्मक किल्लीमध्ये आहे. कारण आपण ज्या गोष्टीला मी म्हणतो तिलाच बदलायची भीती वाटते आणि इथेच अनात्माची संकल्पना येते.
बरोबर. आपण आता या चर्चेच्या गाभ्याशी पोचलो आहोत. अनात्मा, आत्माविहीनता किंवा स्वचा अब म्हणजे सेल्फचा अभाव, ही संकल्पना आपल्या अस्तित्वाच्या मूळ गृहीतकालाच धक्का देते. आपलं संपूर्ण आयुष्य मी आणि माझं या दोन शब्दांभोवती फिरतं. माझं शरीर, माझे विचार, माझी नोकरी, माझा अपमान. अनात्मा म्हणतं की हा मी, ज्याला तुम्ही इतकं खरं मानता, तो केवळ एक भास आहे.
खरं सांगायचं तर हाही अनात्माची गोष्ट माझ्या डोक्यावरून जाते. रथ, नदी, ज्योत ही उदाहरणं ठीक आहेत, पण जेव्हा मला दुःख होतं तेव्हा कोणाला दुःख होतंय याचं उत्तर कोणालाच नाही हे असू शकत नाही. ते मला जाणवतंय.
तुमचा गोंधळ शंभर टक्के स्वाभाविक आहे. अनात्माचा अर्थ काहीच नाही किंवा तुम्ही अस्तित्वात नाही असा होत नाही. त्याचा अर्थ आहे की तुम्ही ज्याला मी म्हणता तो एक स्वतंत्र, अविनाशी, कायमस्वरूपी आत्मा किंवा एक सत्ता नाही. लेखात म्हटल्याप्रमाणे मी ही भावना पाच घटकांच्या किंवा स्कंधांच्या एकत्र येण्यामुळे तयार होते.
हे पाच स्कंध, लेखात फक्त त्यांची नावं दिली आहेत, रूप, वेदना, संज्ञा, संस्कार आणि विज्ञान. पण याचा नेमका अर्थ काय?
चला, हे सोपं करून पाहूया. पहिला आहे रूप, म्हणजे आपलं भौतिक शरीर आणि पंचेंद्रिय. दुसरा आहे वेदना, म्हणजे कोणत्याही अनुभवातून येणाऱ्या भावना, सुखद, दुःखद किंवा तटस्थ. तिसरा आहे संज्ञा, म्हणजे ओळखण्याची क्रिया, जसं की हे लाल फूल आहे, हा गाडीचा आवाज आहे. आपण जगाला जी नावं आणि लेबलं देतो ती सगळी संज्ञा. चौथा आहे संस्कार, हा खूप महत्वाचा आहे. ह्या म्हणजे आपल्या मानसिक सवयी, आपल्या प्रतिक्रिया, आपले विचार आणि अम, आपली कर्म करण्याची प्रवृत्ती. आणि पाचवा आहे विज्ञान, म्हणजे मूलभूत चेतना, पाहण्याची, ऐकण्याची, विचार करण्याची जी मूळ क्षमता आहे ती. अनात्माचं तत्वज्ञान सांगतं की ह्या पाच घटकांच्या प्रवाहाव्यतिरिक्त सहावा असा कोणताही मी किंवा आत्मा नाही जो ह्या सगळ्याचा मालक आहे.
अच्छा, म्हणजे मी हा ह्या पाच गोष्टींचा मिळून होणारा एक परिणाम आहे, कारण नाही. लेखातल्या रथाच्या उदाहरणासारखं चाक, आस, बसण्याची जागा हे सगळं काढलं की रथ म्हणून काही उरत नाही. रथ हे त्या भागांच्या एकत्रीकरणाला दिलेलं नाव आहे.
अगदी तसंच. आपण ह्या पाच स्कंधांच्या पलीकडे जाऊन मी शोधू शकत नाही. आता नदीचं उदाहरण घ्या. आपण म्हणतो ही गंगा नदी आहे, पण तिथे कोणतीही स्थिर नदी नसते. तो फक्त पाण्याचा एक अखंड प्रवाह असतो.
तरीही सोयीसाठी आपण त्याला एक नाव देतो. आपला स्व किंवा मी देखील असाच विचार, भावना आणि शारीरिक संवेदनांचा एक अखंड प्रवाह आहे.
पण एक मिनिट, जर मी नाही तर मग कर्म कोण करतं? पुढच्या जन्मात कोण जातं? किंवा अगदी साध्या भाषेत सकाळी उठून कामावर कोण जातं? हे प्रश्न तर येतातच मनात.
उत्तम प्रश्न. बौद्ध तत्वज्ञान मी नाही म्हणत नाही, तर कायमस्वरूपी अविनाशी मी नाही असं म्हणतं. मेणबत्तीच्या ज्योतीचं उदाहरण इथे खूप उपयोगी पडतं. आपण एका मेणबत्तीने दुसरी मेणबत्ती पेटवतो. दुसरी ज्योत ही पहिलीसारखीच आहे का? नाही. ती पूर्णपणे वेगळी आहे का? नाही. पहिल्या ज्योतीमुळेच दुसरी निर्माण झालीय. एक प्रकारचं सातत्य आहे, पण सारखेपणा नाही. कर्माचा प्रवाह आणि पुनर्जन्म या संकल्पना अशाच आहेत. तो एक कारण परिणामाचा प्रवाह आहे जो एका मीपासून दुसऱ्या मीकडे जात नाही, तर एका क्षणाच्या चेतनेतून दुसऱ्या क्षणाची चेतना निर्माण होते. आणि कामावर कोण जातं? तर रूप, वेदना, संज्ञा, संस्कार, विज्ञान ह्या पाच घटकांचा तो समूह जातो जो सवयीने आणि गरजेने प्रेरित झालेला असतो.
वा, हे खूपच खोल आहे. म्हणजे मी ही एक वस्तू नाही तर एक क्रिया आहे. बीइंग नाही तर बिकमिंग आहे. A noun is actually a verb. हे सगळं एकत्र जोडल्यावर एक वेगळंच चित्र समोर येतंय.
हो, आता आपण या तिन्ही किल्ल्या एकत्र वापरून पाहूया. अनिच्चा सांगतं की सर्व काही बदलतंय. दुःखा सांगतं की या बदलाला विरोध केल्यामुळे असमाधान निर्माण होतं. आणि अनात्मा सांगतं की बदलाला विरोध करण्याचं मुख्य कारण म्हणजे आपण मी नावाच्या एका स्थिर कायमस्वरूपी गोष्टीवर विश्वास ठेवतो, जी मुळातच अस्तित्वात नाही. आपण एका भासाचं रक्षण करण्याचा प्रयत्न करत असतो.
तर मग या सगळ्याचा आपल्या रोजच्या जगण्याशी काय संबंध? समजा उद्या ऑफिसमध्ये कोणी माझा अपमान केला, तर या तीन तत्वांच्या दृष्टिकोनातून पाहिल्यावर काय बदलेल?
खूप काही. नेहमीची प्रतिक्रिया काय असेल? माझा अपमान झाला, मला वाईट वाटलं, अहंकार दुखावतो. पण अनात्माच्या दृष्टिकोनातून पाहिलं तर कोणाचा अपमान झाला? त्या क्षणी अस्तित्वात असलेल्या विचार, भावना आणि शारीरिक संवेदनांच्या एका तात्पुरत्या समुच्चयाचा. तो प्रवाह तर पुढच्या क्षणी बदललेला असेल.
म्हणजे याचा अर्थ असा नाही की मला वाईट वाटणार नाही, भावना तर येणारच.
नक्कीच येणार. भावना या वेदनास्कंधाचा भाग आहेत, त्या नैसर्गिक आहेत. पण त्या भावनांना चिकटून राहण्याचं, त्या अपमानाला वैयक्तिक ओळख बनवण्याचं कारण उरत नाही. त्याने माझा अपमान केला या विचारातला माझा हा शब्दच तकलादू आहे हे लक्षात आल्यावर त्या घटनेचा प्रभाव कमी होतो. यश मिळाल्यावर उन्माद आणि अपयश आल्यावर नैराश्य या दोन्ही टोकाच्या प्रतिक्रिया कमी होतात, कारण यशाचा आणि अपयशाचा संबंध आपण एका अशा मीशी जोडत असतो जो मुळातच एक प्रवाह आहे, स्थिर नाही.
म्हणजे गंमत अशी आहे की आपण ज्या स्वला यशस्वी किंवा अयशस्वी बनवण्यासाठी आयुष्यभर धडपडतो, तो स्व मुळात एक वाहती नदी आहे, दगडी मूर्ती नाही. मग प्रश्न असा येतो की ही सगळी धडपड नक्की कोणासाठी? हा विचारच हादरून टाकणार आहे.
आणि याच विचारात एक प्रकारची मुक्ती आहे. जेव्हा आपल्याला हे कळतं की आपण कोणत्याही एका स्थिर ओळखीला बांधलेले नाही, तेव्हा आपण अधिक मोकळेपणाने जगू शकतो. चुका करण्याची भीती कमी होते, कारण अपयशी असा शिक्का कोणत्या कायमस्वरूपी मीवर बसणार नसतो. यामुळे एक प्रकारची आंतरिक शांतता आणि स्थिरता मिळण्यास मदत होते.
आज आपण त्रिलक्षण या संकल्पनेच्या माध्यमातून अनित्यता, असमाधान आणि मीपणाच्या अभावाचा अर्थ समजून घेतला. ही केवळ बौद्ध धम्मातील एक शिकवण नसून आपल्या अस्तित्वाकडे, आपल्या अनुभवांकडे पाहण्याचा एक आरसा आहे. या आरशात पाहिल्यावर कदाचित आपल्याला काहीतरी वेगळंच दिसेल.
यावर विचार करण्यासाठी एक अंतिम मुद्दा सोडून जाते. जर आपला स्व हा एक स्थिर मालक नसून केवळ पाच घटकांची एक तात्पुरती, सतत बदलणारी समिती असेल, तर आपण आपल्या विचारांना आणि भावनांना किती गांभीर्याने घ्यायला हवं? ते फक्त समितीचे तात्पुरते ठराव आहेत की अंतिम आदेश? यावर नक्कीच विचार करायला हवा.